मीरपूर नावाचं एक गाव होतं. त्या गावात जग्गू नावाचा एक भिकारी राहत होता. जग्गूला दोन मुलं होती, राजू आणि मिनी.
बाबा, आपण काय आधीपासूनच गरीब आहोत का? नाही बाळा, आपण नेहमीच गरीब नव्हतो. माझे बाबा म्हणजेच तुझे आजोबा एक सधन व्यक्ती होते. त्यांना एकदा जंगलात पनीरचं घर सापडलं होतं. त्या घरातून हवं तेवढं पनीर काढलं जाऊ शकत होतं. बाबा जादूच्या पनीर घरातून पनीर काढून जवळच्या शहरात पनीर विकत असे. पनीर विकून माझे बाबा खूप श्रीमंत झाले. पण एक दिवस गावचे पाटील कबीर सिंगला त्या जादूच्या पनीरच्या घराबद्दल समजलं. भूपेंद्र, मी ऐकलंय की तुला जंगलात एक पनीरचं घर सापडलं आहे. हो पाटील साहेब, सापडलंय आणि त्यामुळेच मी एवढा श्रीमंत होऊ शकलो आहे. आता पैशांच्या बाबतीत काही दिवसातच मी तुला सुद्धा मागे टाकेन. पूर्ण राज्यात जेवढ्या डेऱ्या आहेत ना, त्या सगळ्यांना मीच पनीर सप्लाय करतो. या अख्ख्या गावातल्या प्रत्येक गोष्टीवर सर्वात आधी माझा अधिकार आहे. तू मला न सांगता जादूच्या पनीरच्या घरात खूप पैसे कमवले आहेस, म्हणून तुला याची शिक्षा मिळेलच. पाटलाने बाबांचे सगळं हिरावून घेतलं आणि त्यांना गावातून बाहेर काढलं. पण बाबा गावच्या आजूबाजूला रेंगाळत राहिले आणि जेव्हा कोणी त्यांना काम दिलं नाही तेव्हा भीक मागून घर चालवत राहिले. बाळा, तेव्हापासून आपण गरीब आहोत. बाबा, ते पनीरचं घर अजूनही जंगलात आहे का? अ, नाही, आता त्या पनीर घराबद्दल काहीच ठाऊक नाही. जेव्हा पाटील पनीर घरातून पनीर काढायला गेला तेव्हा ते घरच अदृश्य झालं होतं. तेव्हापासून त्या पनीर घराबद्दल काहीच ठाऊक नाहीये.
कधी कधी जग्गूच्या कुटुंबाची खूप वाईट स्थिती होत असे. बाबा, आज राजूला खूप ताप आलाय. आम्ही दोघांनी दोन दिवस काहीच खाल्लं नाहीये. काहीतरी खायला घेऊन या.
हो बाळा, मी आत्ता कोणाच्या तरी घरून काहीतरी मागून आणतो.
त्या दिवशी जग्गू गावातल्या घराघरात फिरत राहिला, पण कोणीच त्याला काहीच दिलं नाही. जग्गू जेव्हा पाटलाच्या घराजवळ पोहोचला तेव्हा त्याला घरातून गरम गरम पराठ्यांचा सुगंध येत होता.
पाटील साहेब, दरवाजा उघडा, मी जग्गू आहे. माझी मुलं आजारी आहेत आणि उपाशी आहेत, त्यांना काहीतरी खायला द्या. जग्गू, तू पुन्हा इथे आलास? निघून जा इथून, नाहीतर आत्ता माझ्या नोकरांना सांगून तुला गावच्या बाहेर हाकलून देईन. तुला गावात राहू देतोय हेच माझे उपकार मान.
पाटलाने त्याच्या नोकरांना पाठवण्याआधीच जग्गू रस्त्यात एका कोपऱ्यात लपून राहिला. काही वेळाने पाटील घराला कुलूप लावून त्याच्या माणसांसोबत कुठेतरी निघून गेला. जग्गूने विचार केला की तो त्याच्या मुलांसाठी अन्नाची चोरी करेल. भिंतीवरून उडी मारून जग्गू पाटलाच्या घरात घुसला. त्याने पाच सहा पराठे चोरले आणि पळून गेला. त्या दिवशी जग्गूच्या कुटुंबाचं पराठ्यांनी पोट भरलं. भर दुपारी जेव्हा अख्ख्या गावात सामसूम होती आणि जग्गू आणि त्याची मुलं झोपली होती, तेव्हा अचानक कोणीतरी जग्गूच्या घराचा दरवाजा तोडून टाकला. जग्गू आणि त्याची मुलं भीतीने थरथरू लागली. दरवाजात पाटील आणि त्याची माणसं हातात लाठ्या घेऊन उभे होते.
जग्गू, तुझी हिंमत एवढी वाढली आहे की माझ्या घरात घुसून चोरी केलीस. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये मी तुझ्या सगळ्या हालचाली पाहून आलो आहे. नोकरांनो, जग्गूला चांगला चोप द्या आणि या तिघांना गावातून बाहेर फेकून द्या.
असं बोलून गावचा पाटील तेथून निघून गेला. पाटलाचे दोन्ही नोकर जग्गूला लाठ्यांनी मारू लागले. राजू आणि मिनी त्याच्या वडिलांना असा मार खाताना पाहू शकत नव्हते. दोघांनी आपापली बेचकी घेतली आणि त्या दोन्ही नोकरांच्या बरोबर डोक्यावर बेचकीने दगड मारला. दोघेही आपापले डोके धरून बसले.
अरे मारलं रे! बाबा, चला लवकर पळूया.
तिघेही घर सोडून जंगलाकडे पळाले. पाटलाची दोन्ही माणसं त्यांच्या मागे मागे पळाली.
जग्गू, कुठपर्यंत पळशील? तुला आणि तुझ्या मुलांना मी सोडणार नाही.
पाटलाची माणसं घायाळ सिंहांसारखे जग्गू आणि त्याच्या मुलांच्या मागे धावत होते. हे आपल्यावर काय संकट आले पप्पा, आता काय करायचं? जग्गूला वाटत होतं की तो आणि त्याची मुलं वाचूच शकणार नाही. तेव्हाच अचानक जग्गू आणि त्याच्या मुलांना पनीरचं घर दिसलं. तिघेही पनीरच्या घरात घुसले. पनीरच्या घरापर्यंत पाटलाची माणसं पोहोचण्याआधीच पनीरचं घर अदृश्य झालं.
पनीरच्या घरात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. या जादूच्या घरात तुम्ही हवं तेवढं पनीर काढू शकता. काय ते तुम्हीच जुनं पनीरचं घर आहात का, जे माझ्या बाबांना सापडलं होतं? हो, मी तेच आहे. मी तुमच्या बाबांना सांगितलं होतं की माझ्यामुळे कमावलेल्या संपत्तीचा दिखावा करू नकोस. जर माझ्याबद्दल कोणाला काही कळलं तर मी अदृश्य होईन. पण तुझ्या बाबांनी ऐकलं नाही आणि शेवटी पाटलाला माझ्याबद्दल सगळं कळलं आणि मग मला अदृश्य व्हावं लागलं. तू ही चूक करू नकोस जी तुझ्या बाबांनी केली होती. अ, नाही, मी चूक कधीच करणार नाही आणि तुमच्याबद्दल कोणालाच सांगणार नाही. पण अ, मी न सांगताच कोणाला तुमच्याबद्दल कळलं तर काय होईल मग?
तू त्याची काळजी करू नकोस, मी सगळं सांभाळून घेईन.
सर्वात आधी जग्गू आणि त्याच्या मुलांनी पोट भरून पनीर खाल्लं.
पनीर तर खूप चविष्ट आहे बाबा. असं वाटतंय जणू व्हॅनिला फ्लेवर आईस्क्रीम दुधात टाकून खात आहोत आपण. मुलांनो, आपण उद्यापासून पनीर विकायला जाऊया. पण आपण प्रमाणाबाहेर कमवायचं नाही. आपण तेवढंच विकू जेवढ्याची आपल्याला गरज असेल.
तिकडे गावाचा पाटील रागाने वेडा होत होता.
तुम्ही दोघांनी माझं नाव धुळीला मिळवलं. आता दोघंही आपलं डोकं जखमी करून आला आहात आणि म्हणालात की ते तिघे अचानक जंगलात अदृश्य झाले. आता मला रंगा आणि मुन्नाला पाठवावंच लागेल.
पाटलाने त्याच्या माणसांना जंगलाच्या बाहेर पहारा ठेवायला सांगितलं. पाटलाच्या माणसांनी पाहिलं की जग्गू, राजू आणि मिनी रोज पनीर घेऊन बाजारात विकायला जातात. त्यांनी ही गोष्ट जाऊन पाटलाला सांगितली.
मागल्या वेळी ते पनीर घर कुणास ठाऊक कुठे अदृश्य झालं होतं. या वेळेला मला कोणत्याही परिस्थितीत पाहिजे म्हणजे पाहिजे.
दुसऱ्या दिवशी जसं जग्गूचं कुटुंब जंगलातून बाहेर पडलं, पाटलाने त्यांना पकडलं आणि तिघांचे हात बांधून टाकले.
आता तुम्ही मुकाटाने मला त्या पनीरच्या घराजवळ घेऊन जायचंय, नाहीतर मी तुमचे असे हाल करेन की तुम्ही स्वतःलाच ओळखू शकणार नाहीत.
जग्गू, राजू आणि मिनी पाटलाला अनेक तास फिरवत राहिले, पण पनीरच्या घराजवळ घेऊन गेले नाहीत.
जग्गू, खूप वेळ झाला. मला वाटतंय तू मला मूर्ख बनवतायस. नोकरांनो, याच्या मुलांना खोल तलावात फेकून द्या. नाही नाही, नको नको, असं काही करू नका. मी मी घेऊन जातो.
शेवटी जग्गू पाटलाला घेऊन पनीरच्या घराजवळ आला.
<laughs> तर हे आहे पनीरचं घर. नोकरांनो, या लोकांना झाडाला बांधून टाका. आपण पनीर घराच्या आत फिरायला जाऊया.
जसे तिघे आत शिरले, ढीगभर पनीर त्यांच्या अंगावर पडलं. पाटील आणि त्याची माणसं पनीरच्या ढिगाखाली दबले गेले.
कोणीतरी वाचवा, कोणीतरी मला बाहेर काढा. माझा श्वास बंद झालाय, माझा जीव घुसमटतोय. आधी वचन दे पाटील की तू कधी जग्गूच्या कुटुंबाला त्रास देणार नाहीस आणि मला कधीही शोधणार नाहीस. ठीक आहे, मी वचन देतो. मी गावातल्या कोणत्याच व्यक्तीला त्रास देणार नाही. आता मला वाचवा, वाचवा.
मग पाटलाच्या अंगावर पडलेला पनीरचा ढीग अदृश्य झाला. पाटील आणि त्याच्या माणसांनी जग्गू, राजू आणि मिनीला सोडून दिलं आणि मग त्यांच्या घरी ते पळून गेले.
अब्दुल एक आचार्य होता जो सुलतान मियाच्या हॉटेलात तंदुरी बनवायचा.
भाऊ, मला एक तंदूर पार्सल द्या जरा. हो, आता देतो. तुमच्या हाताची तंदुरी लाजवाब आहे अब्दुल मिया. मी बऱ्याच हॉटेलांमध्ये तंदुरी खाल्ली आहे, पण तुमच्या हाताला जी काय चव आहे ती अशी चव कुठेच नाहीये. धन्यवाद, तुम्हाला माझी तंदुरी पसंत आली एवढंच बस मला.
अब्दुल बरीच वर्ष याच हॉटेलात काम करायचा. सगळं ठीक होतं. मग एक दिवस सुलतान मियाचा मुलगा अफजलने हॉटेल सांभाळायला सुरुवात केली.
भाई, तुमच्या हॉटेलच्या तंदुरीबद्दल काय बोलावं काय? हो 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 मला माहीत आहे. बरेच ग्राहक अब्दुल मियाच्या तंदुरीची तारीफ करत असतात.
हे ऐकून अब्दुल हसला. त्याला अफजलच्या डोक्यात चाललेल्या विचारांचा पत्ताच नव्हता. अफजलने विचार केलेला की तंदुरी काउंटर मोठा करायचा आणि अजून बरेच आचारी ठेवायचे.
अब्दुल भाई, आता तुम्हाला सुद्धा दुसऱ्या आचारांना तुमच्यासारखी तंदुरी बनवायला शिकवावं लागेल. त्यांचं काय, मी तंदुरी काउंटर मोठा करणार आहे, म्हणजे जास्तीत जास्त ऑर्डर घेऊ शकू म्हणून. जी नक्की, मी सगळ्या आचाऱ्यांना शिकवीन.
हे ऐकून अफजल खुश होता. काही दिवसांनी तंदुरी काउंटर मोठा झाला. अजून दोन आचारी काउंटरवर आले, अल्ताफ आणि अरबाज.
आता मला लक्ष देऊन बघा आणि शिका. जर माझ्यासारखी तंदुरी चांगली बनवाल तर ग्राहक तुमचीही तारीफ करतील.
अब्दुल दोघांना चांगल्या पद्धतीने तंदुरी बनवायला शिकवू लागला. काही दिवसातच ते दोघंही अब्दुल सारखी तंदुरी बनवायला शिकले.
आशा करतो की तुमचं हॉटेल आता दिवसेंदिवस जास्त प्रगती करत राहील. तुमची दुवा मानली जाऊ अब्दुल मिया.
अब्दुलने चांगल्या मनाने त्या दोन आचार्यांना तंदुरी बनवायला शिकवलं. पण अफजल खूप बेरकी होता. त्याच्या डोक्यात फक्त पैसे कमवायचं भूत सवार होतं. त्यासाठी त्याने एका नवीन पोल्ट्रीवाल्याशी सौदा केला. हा पोल्ट्रीवाला अफजलला मेलेल्या कोंबड्या स्वस्तात विकत होता. यामुळे अफजलचा नफा वाढत होता. तंदुरी काउंटर मोठा झाल्याने ग्राहकही वाढले होते. सगळं ठीकठाक चाललेलं. पण एक दिवस जेव्हा अब्दुल रात्री उशिरापर्यंत हॉटेलमध्ये होता तेव्हा हॉटेलचे मालक सुलतान तिथे आले.
बेटा अफजल, कसं चाललंय हॉटेल? छान अब्बा. मी ऐकलंय की तू पोल्ट्रीवाला बदलला आहेस. हो अब्बा, हा नवीन पोल्ट्रीवाला आपल्याला कमी किमतीत कोंबड्या देतोय. अच्छा, पण ते कसं काय? कारण त्या कोंबड्या आधीच मेलेल्या आहेत.
अरे देवा, ही काय गुस्ताखी करतोयस बाळा? हे चुकीचं आहे. असं पाप करू नकोस. जर आपली तंदुरी खाऊन कोणी आजारी पडलं तर देव आपल्याला अजिबात माफ नाही करणार बाळा. असं काही होणार नाही अब्बा. सगळे हॉटेलवाले हेच करतात. माझ्या सगळ्या मित्रांच्या हॉटेलात असंच असतं. आतापर्यंत कोणी आजारी पडलेलं नाही आणि पुढेही पडणार नाही. माझं काम होतं तुला समजावणं, पुढे तुझी मर्जी. आता हे हॉटेल तुझं आहे आणि तू याचा मालक आहेस. चांगला किंवा वाईट हा तुझा निर्णय आहे. ठीक आहे?
सुलतान मिया तिथून निघून गेले. हे सगळं बोलणं अब्दुलने ऐकलेलं. काही वेळाने तोही आपल्या घराकडे निघून गेला. रात्री अब्दुल हेच प्रकरणाबद्दल विचार करत होता.
मी अशा जागी काम करू शकत नाही जिथे लोकांच्या तब्येतीला वेशीवर टांगलं जातं. हे अगदी चुकीचं आहे. पण अफजल मिया माझं ऐकणार नाहीत. यातच भलं आहे की मी हे काम सोडून देईन.
अब्दुलने ठरवलेलं की तो सुलतानच्या हॉटेलमध्ये आचार्याचं काम सोडून देणार. दुसऱ्या दिवशी तो हॉटेलात गेला.
मी काल सर्व ऐकलेलं होतं. माझी सतसत विवेक बुद्धी मला इथे काम करून देत नाहीये. मी या हॉटेलला सोडून जातोय. ठीक आहे, तुला काय वाटतं? तू गेल्याने माझं हॉटेल बंद होईल? अजिबात नाही. पण तुला कधी दुसऱ्या कोणत्याही हॉटेलमध्ये काम मिळणार नाही हे नक्की अब्दुल मिया. चालेल मला. मी बिनकामाचा राहीन, पण बेईमानीमध्ये भागीदार नाही होणार.
अब्दुल हे बोलून तिथून निघून गेला. त्याने बऱ्याच हॉटेलात नोकरी शोधली, पण त्याला कुठेच नोकरी मिळाली नाही. थकून एक दिवस तो त्याचा मित्र मुस्तफाच्या सायकलच्या दुकानावर बसलेला.
काय झालं भाऊ, आजही काम नाही मिळालं का? नाही मित्रा, आता काय करू तेच कळत नाहीये. मला तंदुरी बनवण्याशिवाय अजून कोणतं काम येतच नाही. तुला कोण म्हणतंय की दुसरं काहीतरी कर? मी तर म्हणीन की तू स्वतःची तंदुरीचा काउंटर उघड. एवढे पैसे नाहीयेत माझ्याकडे. तंदूर खूप महाग असतो. त्याशिवाय हॉटेलही पाहिजे ना, मग त्याचं भाडं, एवढं सगळं कुठून करणार? तुझ्या दोन्ही प्रॉब्लेमचा एकच इलाज आहे माझ्याकडे. थोडी वाट बघ.
मुस्तफाने सायकलची दोन चाकं आणली आणि त्यात भोकं करून त्यातून एक सळई टाकली.
हे तयार आहे. हे काय? समजावतो.
मुस्तफाकडे एक हातगाडी होती. मुस्तफाने हातगाडीच्या वर पत्रा ठोकला आणि मग हा तंदूर त्या हातगाडीवर ठेवला.
आता याच्या खाली जळणारे कोळसे ठेव आणि याला फिरवून फिरवून तंदुरी बनव. अरे वा, हे तर मस्त आहे. तुला कसं हे सुचलं? बस तुझी मदत करायची होती ना, म्हणून सुचलं. धन्यवाद, धन्यवाद मित्रा.
दुसऱ्या दिवसापासून अब्दुलने हातगाडीवरून तंदुरी विकायला सुरुवात केली. अब्दुल तंदुरी बनवण्यात उस्ताद होता. हॉटेल नसल्याने त्याने तंदुरीची किंमतही कमी ठेवलेली. मुस्तफाच्या चालत्या फिरत्या ठेल्यावर ग्राहकांची नेहमी गर्दी असायची.
तेव्हा सुलतान हॉटेलवर फूड ऑफिसरचा छापा पडला आणि मेलेल्या कोंबड्या विकण्यासाठी हॉटेल सील करण्यात आलं आणि अफजलला तुरुंगात बंद करण्यात आलं. बहुतेक हाच निसर्गाचा नियम आहे. चांगल्याशी चांगलं घडतं आणि वाईटाशी वाईट घडतं. म्हणून म्हणतात, भलं करेल त्याचं भलं होईल. अब्दुल एक आचार्य होता जो सुलतान मियाच्या हॉटेलात तंदुरी बनवायचा.
भाऊ, मला एक तंदूर पार्सल द्या जरा. हो, आता देतो. तुमच्या हाताची तंदुरी लाजवाब आहे अब्दुल मिया. मी बऱ्याच हॉटेलांमध्ये तंदुरी खाल्ली आहे, पण तुमच्या हाताला जी काय चव आहे ती अशी चव कुठेच नाहीये. धन्यवाद, तुम्हाला माझी तंदुरी पसंत आली एवढंच बस मला.
अब्दुल बरीच वर्ष याच हॉटेलात काम करायचा. सगळं ठीक होतं. मग एक दिवस सुलतान मियाचा मुलगा अफजलने हॉटेल सांभाळायला सुरुवात केली.
भाई, तुमच्या हॉटेलच्या तंदुरीबद्दल काय बोलावं काय? हो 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 मला माहीत आहे. बरेच ग्राहक अब्दुल मियाच्या तंदुरीची तारीफ करत असतात.
हे ऐकून अब्दुल हसला. त्याला अफजलच्या डोक्यात चाललेल्या विचारांचा पत्ताच नव्हता. अफजलने विचार केलेला की तंदुरी काउंटर मोठा करायचा आणि अजून बरेच आचारी ठेवायचे.
अब्दुल भाई, आता तुम्हाला सुद्धा दुसऱ्या आचारांना तुमच्यासारखी तंदुरी बनवायला शिकवावं लागेल. त्यांचं काय, मी तंदुरी काउंटर मोठा करणार आहे, म्हणजे जास्तीत जास्त ऑर्डर घेऊ शकू म्हणून. जी नक्की, मी सगळ्या आचाऱ्यांना शिकवीन.
हे ऐकून अफजल खुश होता. काही दिवसांनी तंदुरी काउंटर मोठा झाला. अजून दोन आचारी काउंटरवर आले, अल्ताफ आणि अरबाज.
आता मला लक्ष देऊन बघा आणि शिका. जर माझ्यासारखी तंदुरी चांगली बनवाल तर ग्राहक तुमचीही तारीफ करतील.
अब्दुल दोघांना चांगल्या पद्धतीने तंदुरी बनवायला शिकवू लागला. काही दिवसातच ते दोघंही अब्दुल सारखी तंदुरी बनवायला शिकले.
आशा करतो की तुमचं हॉटेल आता दिवसेंदिवस जास्त प्रगती करत राहील. तुमची दुवा मानली जाऊ अब्दुल मिया.
अब्दुलने चांगल्या मनाने त्या दोन आचार्यांना तंदुरी बनवायला शिकवलं. पण अफजल खूप बेरकी होता. त्याच्या डोक्यात फक्त पैसे कमवायचं भूत सवार होतं. त्यासाठी त्याने एका नवीन पोल्ट्रीवाल्याशी सौदा केला. हा पोल्ट्रीवाला अफजलला मेलेल्या कोंबड्या स्वस्तात विकत होता. यामुळे अफजलचा नफा वाढत होता. तंदुरी काउंटर मोठा झाल्याने ग्राहकही वाढले होते. सगळं ठीकठाक चाललेलं. पण एक दिवस जेव्हा अब्दुल रात्री उशिरापर्यंत हॉटेलमध्ये होता तेव्हा हॉटेलचे मालक सुलतान तिथे आले.
बेटा अफजल, कसं चाललंय हॉटेल?
छान अब्बा. मी ऐकलंय की तू पोल्ट्रीवाला बदलला आहेस. हो अब्बा, हा नवीन पोल्ट्रीवाला आपल्याला कमी किमतीत कोंबड्या देतोय. अच्छा, पण ते कसं काय? कारण त्या कोंबड्या आधीच मेलेल्या आहेत. अरे देवा, ही काय गुस्ताखी करतोयस बाळा? हे चुकीचं आहे. असं पाप करू नकोस. जर आपली तंदुरी खाऊन कोणी आजारी पडलं तर देव आपल्याला अजिबात माफ नाही करणार बाळा. असं काही होणार नाही अब्बा. सगळे हॉटेलवाले हेच करतात. माझ्या सगळ्या मित्रांच्या हॉटेलात असंच असतं. आतापर्यंत कोणी आजारी पडलेलं नाही आणि पुढेही पडणार नाही. माझं काम होतं तुला समजावणं, पुढे तुझी मर्जी. आता हे हॉटेल तुझं आहे आणि तू याचा मालक आहेस. चांगला किंवा वाईट हा तुझा निर्णय आहे. ठीक आहे?
सुलतान मिया तिथून निघून गेले. हे सगळं बोलणं अब्दुलने ऐकलेलं. काही वेळाने तोही आपल्या घराकडे निघून गेला. रात्री अब्दुल हेच प्रकरणाबद्दल विचार करत होता.
मी अशा जागी काम करू शकत नाही जिथे लोकांच्या तब्येतीला वेशीवर टांगलं जातं. हे अगदी चुकीचं आहे. पण अफजल मिया माझं ऐकणार नाहीत. यातच भलं आहे की मी हे काम सोडून देईन.
अब्दुलने ठरवलेलं की तो सुलतानच्या हॉटेलमध्ये आचार्याचं काम सोडून देणार. दुसऱ्या दिवशी तो हॉटेलात गेला.
मी काल सर्व ऐकलेलं होतं. माझी सतसत विवेक बुद्धी मला इथे काम करून देत नाहीये. मी या हॉटेलला सोडून जातोय. ठीक आहे, तुला काय वाटतं? तू गेल्याने माझं हॉटेल बंद होईल? अजिबात नाही. पण तुला कधी दुसऱ्या कोणत्याही हॉटेलमध्ये काम मिळणार नाही हे नक्की अब्दुल मिया. चालेल मला. मी बिनकामाचा राहीन, पण बेईमानीमध्ये भागीदार नाही होणार.
अब्दुल हे बोलून तिथून निघून गेला. त्याने बऱ्याच हॉटेलात नोकरी शोधली, पण त्याला कुठेच नोकरी मिळाली नाही. थकून एक दिवस तो त्याचा मित्र मुस्तफाच्या सायकलच्या दुकानावर बसलेला.
काय झालं भाऊ, आजही काम नाही मिळालं का? नाही मित्रा, आता काय करू तेच कळत नाहीये. मला तंदुरी बनवण्याशिवाय अजून कोणतं काम येतच नाही. तुला कोण म्हणतंय की दुसरं काहीतरी कर? मी तर म्हणीन की तू स्वतःची तंदुरीचा काउंटर उघड. एवढे पैसे नाहीयेत माझ्याकडे. तंदूर खूप महाग असतो. त्याशिवाय हॉटेलही पाहिजे ना, मग त्याचं भाडं, एवढं सगळं कुठून करणार? तुझ्या दोन्ही प्रॉब्लेमचा एकच इलाज आहे माझ्याकडे. थोडी वाट बघ.
मुस्तफाने सायकलची दोन चाकं आणली आणि त्यात भोकं करून त्यातून एक सळई टाकली.
हे तयार आहे. हे काय? समजावतो.
मुस्तफाकडे एक हातगाडी होती. मुस्तफाने हातगाडीच्या वर पत्रा ठोकला आणि मग हा तंदूर त्या हातगाडीवर ठेवला.
आता याच्या खाली जळणारे कोळसे ठेव आणि याला फिरवून फिरवून तंदुरी बनव. अरे वा, हे तर मस्त आहे. तुला कसं हे सुचलं? बस तुझी मदत करायची होती ना, म्हणून सुचलं. धन्यवाद धन्यवाद मित्रा.
दुसऱ्या दिवसापासून अब्दुलने हातगाडीवरून तंदुरी विकायला सुरुवात केली. अब्दुल तंदुरी बनवण्यात उस्ताद होता. हॉटेल नसल्याने त्याने तंदुरीची किंमतही कमी ठेवलेली. मुस्तफाच्या चालत्या फिरत्या ठेल्यावर ग्राहकांची नेहमी गर्दी असायची. तेव्हा सुलतान हॉटेलवर फूड ऑफिसरचा छापा पडला आणि मेलेल्या कोंबड्या विकण्यासाठी हॉटेल सील करण्यात आलं आणि अफसलला तुरुंगात बंद करण्यात आलं. बहुतेक हाच निसर्गाचा नियम आहे. चांगल्याशी चांगलं घडतं आणि वाईटाशी वाईट घडतं. म्हणून म्हणतात, भलं करेल त्याचं भलं होईल.